नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. लोकसभा निकालानंतर चार जून दोन हजार चोवीस नंतर महाराष्ट्रातील दोन पक्ष नक्की होणार नामशेष. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, चार जूनला लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रातील दोन प्रादेशिक पक्ष नामशेष होणार. तर कोणते प्रादेशिक पक्ष नामशेष होणार आणि का होणार या संदर्भाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत. आपले सर्वांचे ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब मार्फत हार्दिक स्वागत. लोकसभेचे मतदान दिनांक चार जून दोन हजार चोवीस ला सकाळी मतमोजणीने सुरू झाल्यानंतर आपणास निकालाची विश्लेषणाची सर्व माहिती प्राप्त होईलच, पण निकाला अगोदर राजकीय विश्लेषण पुढील प्रमाणे करत आहे. विश्लेषणातील प्रत्येक शब्द हा महत्त्वाचा आहे. आज मी फक्त महाराष्ट्र लोकसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस च्या संदर्भाने स्पष्टीकरण व विश्लेषण करत आहे. आता मला महाराष्ट्रापुरतेच मर्यादित शब्दात बोलायचे आहे. महाराष्ट्रामध्ये यावेळी दोन आघाड्या एकमेकांसमोर लढत आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मतदारांच्या इच्छा पायदळी तुडून अस्तित्वात आलेल्या महाविकास आघाडी आणि मतदारांनी कौल दिलेली पण तोडझोड करून सत्तेत आलेली महायुती अशा दोन गटात महाराष्ट्राचं राजकारण विभागलं गेलेलं आहे. अर्थातच जसे महाविकास आघाडीत तीन पक्ष आहेत, तसेच युतीमध्ये सुद्धा तीन पक्ष आहेत. एकीकडे भाजप तर दुसरीकडे काँग्रेस हे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत. त्यांच्यासोबत असलेले प्रत्येकी दोन पक्ष हे दोन गटाकडे आहेत आणि दोन्ही हे पक्ष प्रादेशिक पक्ष आहेत. ते दोन्ही प्रादेशिक पक्ष गेल्यामुळे दोन गटामध्ये विभागणी झाली आहे आणि दुभागली गेली आहे. उद्धव ठाकरे यांचा बाळासाहेबांच्या असलेल्या शिवसेनेचा पक्ष दोन हजार बावीसच्या जून मध्ये दुभागला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या बाजूला उरलेले किरकोळ नेते आणि किरकोळ आमदार आणि बहुतांश आमदार सोबत घेऊन गेलेले एकनाथ शिंदे यांची शिवसेना पक्ष अशा दोन शिवसेना आहेत. एक बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली शिवसेना, तिच्यात पडलेली फूट, उद्धव सेना आणि दुसरीकडे एकनाथ सेना. गेल्या दहा अकरा महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांनी स्थापन केलेला, याही पक्षामध्ये त्यांनी वाढवल्यानंतर तोही पक्ष आता दुभांगला गेला आहे. त्यामुळे सुद्धा बहुतांश आमदार आणि नेते घेऊन शरद पवारचे पुतणे वेगळे झाले. त्यांच्यात एक राष्ट्रवादी पक्ष आहेत आणि जवळपास कुणीही नेता हाताशी न उरलेला, केवळ एक मुलगी आणि एक नातू वगळता सोबत कोणीही नसलेला उरलेला शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तर दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचा पक्ष. त्यापैकी एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवारांच्या आघाडीमध्ये आहे. उद्धव ठाकरेंचा आपला व्यक्तिगत परिवार आणि पक्ष आणि उरलेली शिवसेना आघाडीमध्ये आहेत. तर निवडून आलेले बहुसंख्य ज्या पक्षामध्ये, ज्या शिवसेनेमध्ये आहे ती एकनाथ शिंदे यांची शिवसेना. बहुसंख्य निवडून आलेले नेते यामध्ये आहेत, नेते वगैरे सुद्धा यांच्यात आहेत. अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये नेते सुद्धा आहेत. अजितदादाची राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत सामील झाले. महाराष्ट्राची निवडणूक ही प्रामुख्याने युती आणि आघाडी यांच्यात विभागली गेली आहे. त्या पलीकडे वंचित बहुजन आघाडी सुद्धा आहेत, राजू शेट्टी यांची सुद्धा आहेत. निरनिराळ्या पक्षांच्या वेगवेगळ्या नेट नेते आणि गट यांच्यामध्ये विभागण्या झाल्या आहेत. पण प्रामुख्याने माहिती पाहत आहोत, कुठेतरी कुणीतरी तिकीट न मिळाल्याने नाराज झालेले नेतेही सुद्धा आहेत. असेही महाराष्ट्रात वेगवेगळे गट आहेत. प्रामुख्याने युती आणि आघाडी यांच्यात ही निवडणूक विभागली गेली आहे आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या राजकारणाचा कौल आणि दिशा कुठली असेल हे त्यांना व आपणांना चार जूनला ठरणार आहे. त्यांच्यामध्ये एक साधे आणि सरळ कारण असे आहे की दिसायला सोपे आहेत. आता महाराष्ट्राच्या राजकारणात प्रमुख लढत युतीतील तीन पक्ष, आघाडीतील तीन पक्ष.
असे सहा पक्ष आहेत आणि त्यामध्ये दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आहेत. आणि हे जे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष आहेत, यातली खरी शिवसेना कोणती आहे, यातली खरी राष्ट्रवादी पक्ष कोणता आहे, यावर कोर्ट किंवा निवडणूक आयोग काय म्हणतो, विधानसभेचे अध्यक्ष काय म्हणतात, यापेक्षाही मतदाराने निवडणुकीत दिलेला मताचा कौल महत्त्वाचा आहे. त्यामुळे काँग्रेस आणि भाजप वगळता हे चार पक्ष, जे चार पक्ष या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे, आखाड्यात उतरलेली आहेत, त्यापैकी खरी शिवसेना कोणती, खोटी शिवसेना कोणती, त्याचबरोबर खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती, खोटी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती, यावर मतदाराचा होणारा शिक्कामोर्तब महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे जे जेव्हा होईल ते तेव्हा आपोआपच होईल. जी खोटी किंवा नकली शिवसेना आहे किंवा जी खोटी काँग्रेस किंवा नकली राष्ट्रवादी काँग्रेस संपुष्टात येणार आहे, ती कुठलीही असो, काकाची असो की पुतण्यांची असो, उद्धव ठाकरेची असो की शिंदेची असो, यापैकी चार जून च्या नंतर निश्चित होणार आहेत. ज्या वेळेस मतदार मतदान करतात त्यावेळी सामान्य जनता नव्हे, सामान्य कार्यकर्ता आणि स्थानिक पातळीवरील नेते अधिक विश्वास ठेवतात. मतदाराने शिंदेला कौल दिला तर उरले सुरले उद्धव गटातील आणि विभागीय पातळीवरचे, जिल्हा पातळीवरचे, तालुका पातळीवरचे पदाधिकारी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदेकडे धाव घेतील. आणि समजा शरद पवार यांच्या बाजूने मतदान झाले तर मतदाराचा कौल शरद पवारच्या बाजूने दिला तर अजितदादा सोबत गेलेले सर्व स्थानिक इतर कार्यकर्ते, तालुका व जिल्हा पातळीवरचे कार्यकर्ते शरद पवार यांच्याकडे धाव घेतील. कारण कुठल्याही नेत्यापेक्षा नेत्यांचा प्रभाव आणि वजन हे अतिशय महत्वाचं असतं. ही मताची मतदाराने केलेली मतांबरी असते आणि ही सामान्य प्रथा आहे. ज्यांच्याकडे अधिकार आहे त्यांच्याकडे लोक जातात. मतदाराच्या ताकदीवर मोठ्या संख्येने ज्यांच्या मागे पक्ष आहेत त्या बाजूला त्या पक्षाचे गटाचे सगळे कार्यकर्ते धाव घेत असतात. आणि म्हणूनच लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये चार प्रादेशिक पक्ष आहेत ज्यांची दोनच नावे आहेत, त्यापैकी असली कोण, नकली कोण.
याचा निकाल लागणार आहे आणि त्यामुळे कुठला पक्ष नकली कुठला असली असेल ते निवडणुकीत मतदारच ठरवणार आहेत. कुणाला माहित काय होईल. मतदाराने नाकारलेले दोन प्रादेशिक पक्ष हमखास नामशेष होणार आहे, कारण आतापर्यंत टिकून राहिलेले साथी सहकारी नेते हे आपल्या नेत्याची साथ सोडून दुसऱ्या नेत्याला जनमान्यता प्राप्त करून विजय झालेले असतात तिकडे धाव घेणार आहेत. यामुळे महाराष्ट्रात सर्वात मोठी घटना घडणार आहे. तो धोका काँग्रेस पक्षाला नाही, भाजप पक्षालाही सुद्धा नाही. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये फाटाफूट कधीही झाली नाही, त्यांचे तुकडे कधीही झाले नाहीत. ते दोन पक्ष स्वतंत्र आहेत, त्यांचे मतदार स्वतंत्र आहे, त्यांच्या जागाही ठाम आहेत. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या मतदारांनी विचारधारावर आणि एका भूमिकेवर म्हणून शिवसेनेला किंवा राष्ट्रवादीला मतदान केले त्यांचा त्यातल्या दोन्ही पक्षात सर्वोच्च नेतृत्वाचा बट्ट्याबोळ सर्वोच्च नेत्यांनी केला, बोजवारा उडवला. जनसामान्याच्या आपल्या पाठीशी असलेल्या मतदाराच्या भावना त्यांनी पायदळी तुडवल्या. जो काय मनमानी प्रकार केला त्यापैकी कोणाची मनमानी आहे बरोबर हे वेळच सांगणार आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपला लात मारून मंत्रिपद मिळवले, बरोबर आहे काय? हे त्यांच्या मतदारांना योग्य वाटले का? त्यावर लोकसभा निवडणुकीत मतदाराचा शिक्कामोर्तब होणार आहे. मग जर बरोबर वाटले नसेल तर दोन हजार एकोणीस नंतर शिवसेनेला मतदान देणारा तो एकूण मतदार होता, तो बहुतांश उद्धव ठाकरे बरोबर गेला. मग एकनाथ शिंदे यांचे भविष्य वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि गुंतले. दुसरीकडे तोच मतदार मोठ्या संख्येने भाजप सोबत गेलेल्या एकनाथ शिंदे यांच्या बाजूने उभा राहिल्यास उद्धव ठाकरे यांच्या पक्षांच्या मतदाराची संख्या व निवडून आलेल्या उमेदवाराची संख्या एकनाथ शिंदे यांची अधिक असेल तर निवडणूक आयोगाने आणि विधानसभाच्या अध्यक्षाने जे शिक्कामोर्तब केले ते ठरेल व त्यामुळेच अजूनही उद्धव ठाकरेची निष्ठा दाखवणारे निष्ठा सैल पडायला लागतील. तीच गोष्ट शरद पवारच्या बाबतीत आहे. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेमध्ये ज्या मतदारांनी शरद पवार यांच्यासाठी मत दिले ते शरद पवार यांनी महाआघाडी बनवण्याचे जे राजकारण केले, जी खेळी केली, ही महत्वपूर्ण खेळी केली. शिवसेना व भाजप यांच्यामध्ये भेदाभेद करून त्या युतीकडे फोडाफोड करून डावपेच पवार यांनी रचले व तो मतदाराला बरोबर वाटला असेल तर मतदार शरद पवार बरोबर जाईल. पण ज्याला शरद पवार यांनी मतदारासोबत केलेली दगाबाजी वाटत असेल आणि जे मतदार आता मोठ्या संख्येने अजितदादा बरोबर आले आहेत, मतदानाचा आकडा आणि निवडून आलेल्या खासदाराची संख्या अजितदादांची काकापेक्षा मोठी असेल तर शरद पवार यांच्या निष्ठावान म्हणून उरली सुरली नेते अजित पवारच्या वळचणीला जाऊन बसतील. परिणामी कुठलीही एक शिवसेना, कुठलाही एक राष्ट्रीय पक्ष नामशेष होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा ठरणार आहे. त्यामुळे आज लोकसभेला महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जे सहा पक्ष रिंगणात उतरले आहेत त्यामध्ये विधानसभा निवडणूक येईपर्यंत ती संख्या आपोआप दोन्ही पक्षावर एक शिवसेना गार झालेली असेल, एक राष्ट्रवादी पक्ष सुद्धा गार झालेले असेल आणि विधानसभेमध्ये फक्त दोनच पक्ष दिसतील, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस. ती नेमकी कोणती आहे? ती हातात मशाल घेतलेली आहे की हातात धनुष्य घेतलेली आहे की हातात तुतारी घेतलेली आहे की मनगटावर घड्याळ बांधलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे, हे आपल्याला सर्वसामान्य विश्लेषण चार जून च्या मावळत्या दिशेनं पाच जूनच्या सायंकाळपर्यंत सर्व निकाल आपल्या हाती येईल आणि महाराष्ट्रामध्ये कोणतेही दोन पक्ष नामशेष होईल हे मतदार ठरवणार असल्यामुळे ते आता मी विश्लेषणातून सांगले सांगितले आहेत. प्रत्यक्षात आपण चार जून दोन हजार चोवीस ची वाट बघतो आहे. टीव्हीवर सकाळी आठ वाजता निकाल सुरू होईल, मताचे कौल येण्यास सुरुवात होईल आणि देशाचं राजकारण is equal to गजकरण सिद्ध होईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.